आणि मराठी गाणं नाही लावायचं. त्यांना सांगा 2 मिनिटात मराठी गाणं लागलं पाहिजे, आम्ही सगळे ऐकणार इथे. सांगा गाणं मराठी. मी पण गुजराती आहे पण महाराष्ट्रात राहतोय, समजलं ना? पहिली मराठी. मी गुजराती आहे पण महाराष्ट्रात राहतो म्हणून पहिली मराठी, सगळे नंतर.
आणि कस्टमर याच्यात लक्षात ठेवा, याच्यानंतर कस्टमरने तुम्हाला सांगितलं ना मराठी गाण्याची फरमाईश, तर ते मराठी गाणं लावायचं.
आवाज वाढव, आवाज वाढव. नाही ना, आता कुठलाही कस्टमर आला सांगितलं मराठी वाजवा तर वाजवायचं, ठीक आहे ना? मराठी भाषेचा अपमान करायचा नाही, नाहीतर उद्या इथं दुसरंच काय होणार. मग तुम्ही कुणी असू द्या, आम्हाला काही फरक पडत नाही.
तुमच्या सिनियरला पण हीच पॉलिसी सांगा. कस्टमरने सांगितलं मराठी तर मराठी लावा.
मराठी. मी काय बोललो, तुमचे कस्टमर बोलते हिंदी वाजवा वाजवा, मराठी वाजवा वाजवा, इंग्लिश वाजवा वाजवा, गुजराती गुजराती वाजवा, पण तुम्ही सांगा मराठी वाजवणार नाही. नाही, मी काय बोललो, मी गुजराती आहे पण पहिली मराठी.